भरघोस असं यश या ठिकाणी मिळालं या निवडणुकीमध्ये. या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी जी लाडकी बहीण योजना आणली, विशेषतः या योजनेमुळं महायुतीला जास्त जागा मिळाल्या अशी चर्चा देखील आता लोकांमध्ये आहे.
चर्चा तर आता होणारच, पण ते नुसतं एक कारण नाही आहे. मागच्या दोन वर्षात महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं आणि बारामतीकरांचं जसं मी विधानसभेत सांगत आलो आहे की सर्वच बारामतीकर पूर्ण पवार कुटुंबावरती प्रेम करतात. लोकसभेला ही परंपराच आहे, लोकसभेला ताई, विधानसभेला दादा, तीच तशी आपल्या बारामतीकरांच्या सर्वच कुटुंबांनी पार पाडली आणि मी सर्वांचा खूप खूप त्याच्यासाठीच आभार मानतो.
दादा, भविष्यातलं काय प्लॅनिंग असणार आहे तुमचं आता? कारण आता सांगितलं तुम्ही की चार लोक नेमणार आहेत, काय?
बरोबर. आता काय झालं तुम्हाला माहिती, मी तर राजकारणात कधी नव्हतो. जरी मी प्रचार करायला यायचो, एका काळात सगळंच कुटुंब एकत्र होतं, त्याच्यामुळे मला कधी वाटलं नाही की मी तिथं कुठेतरी येऊन म्हणजे जागा घ्यायला पाहिजे. पण आता गावागावी फिरताना भरपूर युवक असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांचीच एक आशा आहे की दादा तुम्ही या आणि थोडं लक्ष द्या. पण मी जेव्हा दौरे करत होतो, थोड्या लक्षापेक्षा मला वाटलं की जास्ती लक्ष द्यायला पाहिजे. खूप जे काय अडीअडचणी होते, म्हणजे हॉस्पिटलचे असू द्या, ॲडमिशनचे असू द्या, तिथं आपल्या भावांमधनं थोडं वेळ लागायचं व्हायला, कारण गर्दी खूप व्हायची. त्याच्यामुळे आता तिथं आम्ही चार लोकं ठेवणार आहेत. एक हॉस्पिटलचे कामं करायला, एक ॲडमिशनचे कामं करायला, एक ओव्हरऑल म्हणजे सगळंच कोणाचं काय पर्सनल काम असेल, आणि चौथा माणूस बॅकअप म्हणून, म्हणजे कधी काय तिथं कमी नाही पडायला पाहिजे. आणि भविष्यामध्ये आता नगर परिषद असू द्या, झेडपी असू द्या, संस्थाचे निवडणुकी असू द्या, त्याच्या सगळ्यांमध्ये मी सहभागी होणार आहे, लोकांना मदत करायला, म्हणजे सगळ्यांना आधार द्यायला.
दादांनी म्हटलं होतं की येणाऱ्या काळामध्ये युवकांना संधी दिली जाईल. कशा पद्धतीने युवकांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये संधी मिळणार?
मागच्या सांगत्या सभेमध्ये दादांनी माझा उल्लेख केला की आता ते पण एका काळात युवक होते. पहिल्यांदा दादांच्या समोर मी बोललो, दादांना पण कुठेतरी वाटलं की आता युवकांसाठी मी एक छोटे कार्यकर्ता, त्यांचा कुटुंबातलाच असून त्यांना पण कुठेतरी संधी द्यायला पाहिजे. आणि मला वाटते आता पक्ष पूर्ण राज्यात आणि देशात आपल्याला वाढवायचा आहे. दादांना तर maharashtra फिर फिरायचंच आहे आणि त्यातल्या त्यात मला पण वाटतं की नवीन लोकांना तिथं संधी मिळायला पाहिजे, त्याच्यामुळे भविष्यात तसंच होईल.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळी जबाबदारी तुम्हीच घेणार आहात.
तर जबाबदार मी स्वतःनी घेण्यापेक्षा सर्वांनीच माझ्यावरती सोपवली आहे आणि मी ते स्वीकारून मान्य करतो आणि त्याच्यामुळे मी नक्कीच सगळ्यांना तसा आधार आणि मदत.
गुलाबी रंगावरून
शनिवारी बी नाग नागरी सत्कार होतोय, कसं नियोजन असणार आहे?
ते पार्थदादा आणि बाकीचे पक्षातले नेते बघतात, ते तुम्हाला शनिवारी भेटूच आपण सर्व.
गुलाबी रंगावरून टीका होतीये सांगितलं.
काय टीका होतं?
सातत्यानं विरो- विरोधकांकडून
गुलाबमय गुलाबीमय झालेत दादा, गुलाबीमय झालेत किंवा असं तुम्ही आता सांगितलं की पंचवीस वर्ष गुलाबी रंग टिकणार आहे.
मग तो पंचवीस आता गुलाबी रंगच चांगला आहे, गुलाल पण गुलाबीच आहे, तर चांगलंच आहे, तर टीका होऊ द्या. आपण काय, मी तुम्हाला आधीपासून सांगत आलो, मी कधी कोणावरती टीका करणार नाही. आणि असं आपलं दादांचं आणि वहिनींचे चांगले गुण आम्हाला दोघांना शिकवलेत, मला आणि पार्थला. आपण चांगलेच मुद्दे बोलणार. काय झालं, जरी निवडणूक आपण जिंकलो तरी स्वभाव आपला बदलत नाही. आधीपासून आपण असेच आहे आणि भविष्यात पण आपण असंच राहणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajit pawar गटाला या विधानसभेमध्ये अ, चांगलं यश मिळालं. जवळपास अ, चांगल्या जागा या ठिकाणी आल्या. अजित पवारांच्या वाट्याला किती मंत्रिपदे आपल्या पक्षाच्या वाट्याला त्या ठिकाणी मिळतील अशी अपेक्षा आहे?
मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही तो प्रश्न दादांना विचारा.
Okay.
Okay, thank you.